माझ्या हातामध्ये बायो हंड्रेड अशा प्रकारचे एक लिक्विड वजा एक लिटरचं प्रोडक्ट आपलं माझ्या समोर आहे. या प्रोडक्टमध्ये इतकी प्रचंड अशा प्रकारची प्रतिकार शक्ती आहे की झाडाला वेगवेगळ्या प्रकारचे आजार येतात, वेगवेगळ्या प्रकारच्या पिकांना विविध प्रकारचे आजार येतात. या पिकांना अनेक प्रकारच्या आजारांना पिकं बळी पडतात. ती बळी पडू नयेत म्हणून प्रिव्हेंटिव्ह अशा प्रकारचा डोस घेण्यासाठी आणि पिकाची प्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी निश्चितपणानं बायो हंड्रेडचा तुम्ही उपयोग करावा असं मी तुम्हाला सांगू शकतो. एक लिटरचं हे प्रोडक्ट आहे, दोन मिलीचं प्रमाण आहे. या प्रमाणाप्रमाणे तुम्ही जर याचा उपयोग केला तर निश्चितपणानं तुम्हाला चांगल्या प्रकारचा अनुभव येईल. हे प्रोडक्ट डाळिंबासाठी, आज डाळिंबाच्या डाळिंबाच्या पिकावरती तेल्यासारखा आजार येतो आहे. याचा जर तुम्ही डाळिंबावरती प्रतिकार शक्ती म्हणून यूज केला किंवा तेल्या येण्याच्या पूर्वी प्रिव्हेंटिव्ह म्हणून डोस जर याचा पंधरा दिवसाला पंधरा दिवसाला एक डोस, पंधरा दिवसाला एक बॉटल या पद्धतीने जर उपयोग केला तर निश्चितपणानं तुमच्या बागात तेल्याला कधीच बळी पडणार नाही याची जाणीवपूर्वक मी तुम्हाला या ठिकाणी हमी देतो. नाही फरक पडला तर तुम्ही निश्चितपणाने मला कॉल करा. अशा प्रकारचा मी एक तुम्हाला अनुभव सांगू शकतो. हजारो शेतकऱ्यांनी याचा उपयोग घेतलेला आहे, आज घेत आहेत. हे नवीन अशा प्रकारचे उत्पादन आहे. फुलांसाठी, फळांसाठी, वेगवेगळ्या पालेभाज्यांसाठी आज विषमुक्त भोजन जर आपल्याला पाहिजे असेल तर नवक्रांतीच्या सेंद्रिय उत्पादनाचा आपण फायदा जरूरपणे घेतला पाहिजे.